दिवसभर बाजारात फेरफटका मारून सुनीता घरी परतली तेव्हा दरवाजाबाहेर एक मोठी आलिशान कार पाहून तिला आश्चर्य वाटले. छोट्या गावात एवढी मोठी गाडी कोणाकडे नाही, मग ही गाडी कोणाची? विचार करत सुनीताने आपल्या पडक्या घराकडे एक नजर टाकली. घरासमोर उभी असणारी ती आलिशान कार अतिशय विचित्र दिसत होती. सुनीता चकित होऊन घरात आली आणि घरात येताच तिला धक्काच बसला. कारण ते छोटंसं घर खूप उत्साहित वाटत होतं. समोरच्या खोलीत अनेक अनोळखी चेहरे बसले होते. ती आत जाऊ लागली तेवढ्यात तिला आत बसलेल्या महिलांचे आवाज येऊ ऐकू आले. भाऊ, तुमची बहीण रचना आम्हाला खूप आवडली. ती एक अतिशय सुंदर आणि संस्कारी मुलगी आहे. त्यामुळे आम्ही शहराऐवजी गावाकडे सोयरीक करायचं ठरवलं आहे. खरं तर आम्हाला अशीच मुलगी हवी होती. त्यामुळे तुम्ही लवकर विचार करून आम्हाला तुमचा निर्णय कळवा, जेणेकरून आमचा मुलगा सुमित दुबईहून लवकर माघारी येऊ शकेल आणि तो येताच आपण लग्न करू. आतील महिलांचे आवाज ऐकून बाहेर उभ्या असलेल्या सुनीताच्या डोक्यावर जणू डोंगरच कोसळला होता. आत बसलेला सुनीताचा नवरा संजयही खूप खुश दिसत होता. हे पाहून सुनीताच्या डोक्यात संतापाची तीव्र लाट उसळली. कारण ते लोक तिची नणंद रचनासाठी स्थळ घेऊन आले होते, जी लग्नाच्या वयाची झाली होती. बाहेरून काही आवाज येताच आलेल्या महिलांनी दारात उभ्या असलेल्या सुनीताकडे पाहिले. अहो, ही तुमच्या मिसेस आहेत ना? मग लग्नाचं बोलणं तर यांच्याशीच करायला पाहिजे. आलेल्या स्त्रियांमधील एक स्त्री प्रेमाने बोलली. हे ऐकताच सुनीताने त्या बाईकडे डोक्यापासून ते पायापर्यंत पाहिले. तिने खूप महागडी साडी नेसली होती. तिच्या कानात सोन्याचे झुमके आणि हातात सोन्याच्या बांगड्या, ज्या तिच्या श्रीमंतीचा परिचय देत होती. हे पाहून सुनीता खूप जळते आणि त्यांना न भेटता ती उलटी पायाने स्वयंपाकघरात निघून गेली, जिथे रचना तिच्या होणाऱ्या भावी सासरच्या लोकांसाठी चहा बनवत होती. ती खूप छान कपडे घालून उभी होती. तू घरातील सर्व कामे उरकली का, जी मी तुला सांगून गेले होते? सुनीता मागून तीव्र स्वरात म्हणाली. तेव्हा रचना एकदम घाबरली, नाहीतर रचना तिच्या वहिनीसमोर भीतच राहत होती. हो भाभी, मी सर्व काम उरकले आहे, रचनाने उत्तर दिले. तेव्हा सुनीता बघतच होती की तिला पाहायला आलेल्या लोकांसाठी तिने बरेच काही करून ठेवले होते आणि गॅसवर चहा करीत होती. तू आत जा, मला वाटतं तुला संजयने बोलवले, सुनीता रचनाला बोलते. हे ऐकताच रचनाला आश्चर्य वाटते. तेवढ्या वेळात सुनीताने संधी साधून चहाच्या भांड्यात नमक टाकले. काहीच वेळात रचना माघारी आली, कारण संजयने तिला बोलवलंच नव्हतं. तोपर्यंत सुनीताने चहा कपात टाकून ठेवला होता.
त्यामुळे रचना पाहुण्यांसाठी चहा घेऊन खोलीत गेली. इकडे सुनीता समाधानी होऊन उभी होती आणि तिचं काम करून बसली होती. आतमध्ये बसलेल्या बायकांनी चहाचा पहिला घोट घेताच त्यांना जोरदार धक्का बसला. चहामध्ये मीठ आहे? केलेला चहा खूप खराब आहे, असा आवाज येऊ लागला. रचना स्तब्ध होऊन उभी राहिली. संजयही रचनाकडे रागाच्या नजरेने पाहू लागला. नात्यासाठी आलेले लोक थोडे शांत झाले. काही वेळाने ते उठले. त्यांनी पुन्हा विचार करून सांगण्यास सांगितले आणि शांतपणे तिथून निघून गेले. गाडी निघताच सुनीता किचनमधून बाहेर आली आणि खुर्चीवर बसून अश्रू ढाळत होती आणि संजय तिला शिव्या देत होता. तुला डोळे नाहीत का ज्याच्यामुळे चहामध्ये साखरेऐवजी मीठ टाकले? किती प्रयत्नानंतर हे नातं जुळलं होतं. असं नातं भाग्यवानांनाच मिळते. माझ्याही डोक्यावरून ओझे उतरले असते. आई बाबा तर निघून गेले आणि माझ्या डोक्यावर हा त्रास सोडून दिला. संजय बडबडत खोलीतून निघून गेला. तेवढ्यात रचनाची वहिनी सुनीता खोलीत आली आणि रचनावर ओरडत म्हणाली, जास्त अश्रू ढाळण्याची गरज नाही. मोठी आली होती लग्न करणारी. चल उठ, पाहुण्यांनी इतका कचरा पसरवला आहे, तो गोळा कर आणि जेवणाची तयारी करा. वहिनीचे म्हणणे ऐकून रचना शांतपणे उठली आणि साफसफाई करू लागली. इकडे सुनीता खूप खुश होती, कारण तिची नणंद तिच्यापेक्षा चांगलं आयुष्य जगेल हे तिला सहन होणार कसं सहन होणार होतं? संजय स्वतः शेतात काम करत असल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे खूप कठीण होते. प्रवासासाठी तिच्याकडे एक क्षुल्लक मोटरसायकल होती. सुनीताचे मन बाहेर उभ्या असलेल्या भव्य कारभोवती फिरले आणि पुन्हा एकदा तिला समाधान वाटले, कारण शेवटी तिने रचनाचा आनंद जो संपवला होता. संध्याकाळपर्यंत रचना सर्व काम उरकून तिच्या खोलीत जाऊ लागली तेव्हा लगेच सुनीताने तिला अचानक थांबवले आणि म्हणाली, ऐक, हे कपडे कुठून आणलेत? एकदम नवीन दिसतात. मी याआधी कधीच पाहिले नव्हते. मग रचना हळूच म्हणाली, वहिनी, हे आईने माझ्यासाठी आणले होते. आज पाहुणे येणार होते म्हणून मी हे नवीन कपडे घातले होते. तिच्या बोलण्यावर सुनीता मोठ्याने हसत म्हणाली, ते तुमचे पाहुणे? ते तुझ्या असभ्यतेमुळे परत गेले. आता ही अपेक्षा नको करू की दुबईहून सुमित येईल आणि पुन्हा तुझा हात हात मागेल. आणि नाहीतर हा रंग तुझ्यावर खूप वाईट दिसतोय. एक काम कर, याला काढ आणि मला दे. पुढच्या आठवड्यात माझ्या भावाचं लग्न आहे. मी हे घालूनच तिथे जाईन. सुनीताने जणू तिला ऑर्डर दिली आणि रचनामध्ये सुद्धा एवढी हिंमत नव्हती की वहिनीसमोर काही बोलेल. त्यामुळे ती गुपचूप खोलीत जाऊन कपडे बदलून तो ड्रेस आणून वहिनीच्या हातात देते. तेव्हा सुनीताही आनंदाने कपडे घेऊन परत तिच्या खोलीत गेली. संध्याकाळी संजय परत आला तेव्हा त्याचा चेहरा गोंधळलेला दिसत होता. त्याचवेळी सुनीताने जेवण त्याच्यासमोर ठेवलं आणि म्हणाली, काय झालं? तुम्ही खूप काळजीत दिसत आहात.
सुनीता असं म्हणताच संजय भडकला आणि म्हणाला, मी नाराज का नाही होणार? माझ्या तरुण बहिणीची जबाबदारी माझ्या डोक्यावर आहे. आई बाबा दोघेही एकदम सोडून गेले. ते असताना तिचं लग्न ठरवले असते तर एवढा त्रास झाला नसता. आता मला त्याच्या लग्नाची काळजी वाटू लागली आहे. गावात तर एक सुद्धा चांगलं स्थळ नाही. आज खूप प्रयत्नानंतर एक स्थळ आले होते, पण त्यालाही या पोरीने माघारी पाठवले. संजयच्या बोलण्यावर सुनीता काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग म्हणाली, मी तुझ्यासारखा वेडा माणूस पाहिला नाही. घरात एक वेळचे जेवण बनवले तर दुसऱ्या वेळीचं जेवण बनेल की नाही याची खात्री नसते आणि तुम्हाला तुमच्या बहिणीच्या लग्नाचं पडलं आहे. अहो, आपल्या भविष्याचाही विचार करा. सुनीताच्या बोलण्यावर संजय आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, कसले भविष्य? सुनीता हसली आणि म्हणाली, तुम्हाला तर माहीतच आहे की मी आई आणि तुम्ही बाबा बनणार आहात. काही महिन्यांनी आपलं बाळ येईल. त्यामुळे घरातील कामे तर माझ्याकडून अजिबात होणार नाही. जर मी या अवस्थेत काम केलं तर आपल्या मुलाच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे आता रचनाच्या लग्नाची चिंता करणे थांबवा. ती घरातील सर्व काम करते आणि हे आपल्यासाठी चांगलं आहे. हेच काम आपण बाहेरून कुठल्या तरी महिलेकडून करून घेतले तर तिला हजारो रुपये खिशातून द्यावे लागतील आणि असंही कुठं तिचं लग्नाचं वय निघून जाणार आहे. एकदा आपलं बाळ जन्माला येऊ द्या, मग करून टाकू तिचं लग्न. सुनीताने खूप चालाकीने आपल्या नवऱ्याची विचारसरणी बदलली होती. त्याला पण वाटू लागलं की सुनीता खरंच खूप आळशी आहे. घरात एक ग्लास पाणी आणायला सुद्धा दहा मिनिटे लागतात तिला. घर कायम अस्वच्छ असते आणि जेवणसुद्धा बनवलेलं मिळतं आणि हे सगळं रचनाच करते. तुर्तास तर त्यानं रचनाच्या लग्नाचं टाळले. मूल होऊ दे, मग मी बघेन. घोंगडी पांघरत त्याने विचार केला आणि आरामात झोपला. सुनीता हसू लागली, कारण तिचं काम झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी रचनाला जाग आली तेव्हा ती पाहते की घरातल्या कामात काहीच बदल झाला नव्हता. तेच ते सकाळपासून अर्ध्या रात्रीपर्यंत कामच काम करत राहणे. त्यात सुनीता अजून काम वाढवत असायची. ती क्वचितच एक दिवस कपडे घालायची आणि दुसऱ्या दिवशी उचलून रचनासमोर ठेवायची. कपडे हातानेच धुणे, मशीनमध्ये कपडे धुतल्याने खराब होतात. तिने आपल्या हुंड्यात आलेली मशीन पॅक करून आत ठेवली होती, हा विचार करून की रचना तिला खराब करेल. रचना सर्व कपडे हाताने धुवायची, मग ती धुवून क्रमवारी लावायची आणि मग कपाटात ठेवायची. ती स्वयंपाक करायला उभी राहिली की स्वादिष्ट पदार्थ बनवायची. त्यावेळीही सुनीताच्या विनंत्या संपत नव्हत्या. रचना दिवसेंदिवस अशक्त होत चालली होती. तिच्या आजूबाजूच्या सगळ्या मैत्रिणी लग्न करून गेल्या होत्या. त्यामध्ये काहींना तर मुलबाळसुद्धा होतं.
तिथं फक्त तीच राहिली होती, जी तिच्या भावाच्या घरी बसून स्वतःच्या स्थळाची वाट पाहत होती. ती एके दिवशी संजय घरी आला, पण तो खूप अस्वस्थ वाटत होता. तो येताच सर्वांना खायला उठला. पाहिलं तर तो रचनावर भडकला, जी थंड पाण्याच्या जागेवर गरम पाणी घेऊन आली. संजयने पटकन उठून तो ग्लास भिंतीवर फेकून दिला. सुनीता हे सर्व पाहत होती आणि हसून जवळ येऊन बसली. सुनीताने विचारले, काय झालं, कसली काळजी करताय? संजय काळजीत बोलला, संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालं आहे. पावसाअभावी खूप नुकसान झालं आहे. यावेळी आपण कसे जगू हे मला समजेना. हे ऐकून सुनीताही काळजीत पडली. कमी पैसे येणे म्हणजे तिच्या खरेदीसाठी देखील कमी पैसे पडणार होते. महिन्यात चार वेळा शॉपिंगला जर नाही गेले तर तिचं जगणं अवघड होत होते. तिने कपाटात काही पैसे लपवून ठेवले होते, पण ते पैसे तिला संजयला अजिबात द्यायचे नव्हते. तेवढ्यात अचानक तिच्या मनात एक राक्षसी विचार आला. तिला कल्पना सुचली आणि ती म्हणाली की आपल्या आजूबाजूचे लोकही पूर्वी शेती करायचे, पण नंतर त्यांना नुकसान झाले म्हणून त्यांनी शेती सोडून घरीच जनावरे पाळली. चार चार गाई म्हशी आहेत त्यांच्याकडे आणि त्यांचं दूध विकून ते भरपूर पैसे कमवतात. शहरातून गाडी येते त्यांच्याकडे, कारण शहरात त्यांना चांगले दूध मिळत नाही. भरपूर पैसे मिळतात. त्यामुळे आता तुम्ही त्याच पद्धतीने गाई म्हशी खरेदी करा. सुनीताचे म्हणणे ऐकून संजय चकित झाला आणि म्हणाला, कोणत्या गाई म्हशी स्वस्त मिळतात? लाखो रुपयांची म्हैस मिळते. इतके पैसे कुठून आणणार? आणि म्हशीचे काम कोण करणार? त्यांना दिवसभर चारा कोण देणार? त्याची काळजी कोण घेणार? संजय चिडून म्हणाला. तेव्हा सुनीता हसून म्हणाली, कामाची काळजी नका करू. आपली रचना करतीच काय दिवसभर. थोडं जेवण बनवायचं, दोन भांडी धुवावी लागतात. त्यानंतर दिवसभर बसून पुस्तक वाचायचे. स्वतःच्या लग्नाचा विचार करण्यापेक्षा तिने कोणती तरी मदत तुम्हाला करावी. आणि राहिला पैशाचा प्रश्न, तर त्याची काळजी तुम्ही नका करू. रचनाकडे तिच्या आईचे सोन्याचे झुमके आणि सोन्याची अंगठी आहे, जी तिने तिच्या लग्नासाठी ठेवली होती आहे. आता असल्या परिस्थितीत तुमची बहीण कामाला येणार नाही तर मग कधी येणार? तिला सांग सांगा ते कानातले आणि अंगठी तुम्हाला द्या म्हणून आणि काही पैसे तुमच्याकडे टाकून एक गाय आणि एक म्हैस विकत घ्या. मग बघा त्यांचे दूध विकून आपण किती श्रीमंत होऊ ते. सुनीताने सगळा प्लॅन संजय समोर ठेवला आणि त्यालाही विचार करायला भाग पाडलं. कल्पना चांगली होती आणि आता शेतातून काही विशेष उत्पन्न निघत न नव्हते. त्यामुळे त्याने काहीतरी विचार करून तो थेट रचनाच्या खोलीत गेला, जी दिवसभराची कामे उरकून थोडा वेळ बेडवर पडली होती. संजयला पाहताच रचना उभी राहिली. काय झालं भाऊ, आज माझ्या खोलीत? सगळं ठीक आहे ना?
तिने काळजीच्या स्वरात विचारले. संजय गंभीरपणे म्हणाला तो, हो आणि तिला विचारू लागला की आपल्या आईचं कानातलं आणि सोन्याची अंगठी तू तुझ्याकडे ठेवली आहेस ना? ती मला दे, मला काही काम आहे. संजय म्हटल्यावर रचना गप्प झाली आणि म्हणाली, पण भाऊ, आईने तर मला कानातले आणि सोन्याची अंगठी दिली होती. रचनाच्या बोलण्यावर संजय चांगलाच चिडला आणि म्हणाला, हो, तुला दिले होते, पण त्यावर तुझे नाव लिहिले नव्हते. मी पण आईचा मुलगा आहे आणि जर मी अडचणीत असेल तर तू मला माझा हक्क देणार नाही का? जास्त बोलू नकोस आणि शांतपणे ते कानातले आणि अंगठी घेऊन ये. संजयचा राग पाहून बिचारी रचना शांतपणे उठली आणि तिने कानातले आणि सोन्याची अंगठी आणून संजयच्या हातावर ठेवली. त्याच दिवशी संजयला ते कानातले आणि अंगठी मिळाली. सोन्याची अंगठी विकून त्यानं गाई म्हशी घरी आणल्या. गाई म्हशीला बांधताच रचना आश्चर्याने खोली बाहेर आली, भाऊ, या गाई म्हशी कोणाच्या आहेत आणि इथे का आणल्यात? तेव्हा संजय तिला म्हणतो की आपल्याच आहेत. मग रचना विचारते की अरे भाऊ, पण गाई म्हशींचे काम कोण करणार आणि त्यांचे दूध कोण काढणार? तिने आश्चर्याने विचारले. तेवढ्यात तिची वहिनी मागून आली आणि म्हणाली, तुझे हात का तुटले आहेत? बाहेरून कोणी येणार नाही हे करायला. गाई म्हशींचे काम तुम्हीच करणार आणि दुसरे कोण करणार? फुकटची भाकरी तोडत इथे पडून आहात. थोडी मेहनत केली तर मरणार नाही. असे म्हणत सुनीता तिच्या खोलीत गेली. संजयही गाई म्हशींना बांधून बाहेर गेला आणि बिचारी रचना उन्हाच्या कडाक्यात गाई म्हशींना चारायला घेऊन गेली. ऊन खूप वाढले होते. सकाळपासून रात्रीपर्यंत काम करून निष्पाप जीव थकून जायचा. दिवसभरात संजय आणि सुनीता गाई म्हशींजवळही येत नसायचे. रचना बिचारी खूप मेहनत घ्यायची आणि त्या मेहनतीमुळे त्या गाई म्हशी चांगल्या दूध देऊ लागल्या. सुनीताची नजर मात्र त्या दुधाच्या येणाऱ्या पैशावरच असायची. दुधाची गाडी येऊन दूध घेऊन जायची आणि ते काही पैसे त्यांना द्यायचे. गाडी चालकाने किती पैसे दिले ते दाखवा. मोजणीच्या बहाण्याने ती पैसे घ्यायची आणि ते सर्व स्वतःकडे ठेवायची. या पैशांपैकी अर्धी रक्कम ती संजयला द्यायची आणि बाकीची स्वतःकडे ठेवायची. या नव्या कामामुळे संजयही खूप खुश होता. कोणतेही कष्ट न करता त्याला रोज चांगले पैसे मिळू लागले होते. पण काम करून करून रचनाचे डोळे खूप कमकुवत झाले होते. तिची तब्येत खराब होत चालली होती. दादा आणि वहिनींच्या या वागण्याने तिच्या डोळ्यात सतत अश्रू येत असायचे. एके दिवशी रचनाची मैत्रीण तिच्या घरी आली आणि तिच्याकडे आश्चर्याने बघून म्हणाली की तू इतकी कमजोर झाली आहेस? तुझा दादा तुझ्याकडे लक्ष नाही देत का? आणि तुझा दादा तुझं लग्न का करत नाही? तिथे जे काही चाललं आहे ते रचनाने तिच्या मैत्रिणीला सांगितले. रचनाचे ऐकून तिच्या मैत्रिणीच्या लक्षात सर्व काही आलं होतं. तेव्हा तिची मैत्रीण तिला सांगते की घरातील कामाच्या लालसेपोटी सुनीता वहिनीने तुला इथे ठेवलं आहे.
हे ऐकून रचनाला रडू फुटले, कारण हे खरं होतं. आता आजूबाजूच्या महिलासुद्धा तिला तिचं वय विचारत होत्या आणि म्हणत होत्या की लग्न का होत नाही तुझं? पण दरवेळी सुनीता त्यांना हसून सांगत असे की एकदा स्थळ आलं की लग्न करून देऊ. पण खरं तर हेच होतं की रचनाला पाहायला कितीतरी स्थळ येऊन गेले होते, पण सुनीता त्यांना हे सांगून माघारी पाठवत असे की रचनाचे एका जागी बोलणं सुरू आहे म्हणून. रचना हे सगळं शांतपणे बघत होती, पण तिच्या दादा आणि वहिनीच्या समोर ती काहीच नाही बोलायची. पण तिला भेटायला आलेली तिची मैत्रीण तिला सांगून गेली होती की दुधातील येणाऱ्या पैशातील काही पैसे तू तुझ्यासाठी वाचवून ठेव, पुढे कामाला येतील. त्यामुळे रोज रचना रोज मिळतील येणाऱ्या पैशांमधून शंभर रुपये ते तिच्यासाठी वाचवून ठेवायला सुरुवात करते. आता होळीचा सण जवळ आला होता आणि रचनाला माहीत होतं की नेहमीप्रमाणे तिचा दादा तिच्यासाठी नवीन कपडे न घेता वहिनीसाठी तीन चार साडी नक्कीच घेऊन येणार. यावर्षीसुद्धा रचना त्या लोकांचे सर्व काम करत गेली होती आणि ज्या दिवशी होळीचा सण होता त्या दिवशी सुनीता तोंड फिरवून संजयला म्हणाली, मी तर पाच साडी घेऊन येणार आहे. असे बोलून वीस हजार रुपये घेऊन शॉपिंग करायला गेली. इकडे घरात रचना सारे काम शांतपणे करत होती. त्याचवेळी बाहेर कोणीतरी दरवाजा खटकवला. तेव्हा रचनाने जाऊन दरवाजा उघडला तर समोर एक बाई उभी होती. ती बाई म्हणाली की पोरी, खूप तहान लागली आहे, मला एक ग्लास पाणी मिळेल का? त्या बाईने खूप प्रेमाने विचारलं होतं. त्यामुळे रचनाने त्या बाईंना आतमध्ये बसवून एक ग्लास पाणी दिलं. ती बाई शहरातून खूप काही खरेदी करून आलेली होती. ती रचनाशी गप्पा मारत तिला एक एक करून सर्व काही आणलेलं दाखवत होती. त्या कपड्यामधील एक सूट रचनाला सुद्धा खूप आवडतो. तेव्हा रचना तो सूट हातात घेत त्या बाईंना म्हणते की काकू, हा सूट कितीला मिळाला? खूप छान आहे. रचनाच्या चेहऱ्याचा हावभाव पाहून त्या काकूंनी ओळखले होते की हाच सूट तिला खूप आवडला आहे. तेव्हा ती काकू रचनाला म्हणते की पोरी, हा सूट काही जास्त महाग नाही, फक्त सातशे रुपयेचा आहे. तुला हवा असेल तर तो घे घेऊ शकते. खूप चांगली मुलगी दिसते, तुझं संस्कार आवडलेत मला, काकू हसत म्हणाल्या. तेव्हा रचनासुद्धा विचारू लागली की दादा तर तिला कपडे घेऊन देणार नाही. त्यामुळे ती पटकन उठून बचत करून ठेवलेले पैसे तिच्या खोलीमध्ये जाऊन घेऊन आली आणि ते त्या पैसे ते पैसे त्या काकूंना दिले. ती पैसे देताच काकू तिला म्हणाली, अगं पोरी, राहू दे, हा सूट माझ्याकडून तुला असाच ठेव. रचना त्यांना धन्यवाद म्हणाली, पण ती या गोष्टीसाठी सहमत नाही झाली आणि सातशे रुपये देऊन सूट विकत घेतला. काही वेळाने ती काकू निघून गेली. काकू गेल्यावर रचना त्या सूटमुळे खूप खुश होती. पण तेवढ्यात सुनीता परत येते आणि सुनीता परत आल्यावर रचनाच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून तिला हेवा वाटतो. आज काय झालं आहे, खूप आनंदात दिसते?
आज खूप दात काढून हसतेय, काय गुपित आहे? सुनीता चिडवत म्हणाली. तेव्हा रचना घाबरली आणि घाबरत घाबरत म्हणाली, काही नाही वहिनी. रचना या सूटबद्दल तिला कसे सांगायचे याचा विचार करू लागली. तेवढ्यात तो सूट सुनीताने पाहिला आणि पटकन तिच्या हातातून ओढून घेतला आणि तिच्या खोलीत निघून गेली. इकडे रचनाला काय सुचत नव्हते की आता काय करावे. मग काही वेळाने संजय घरी येतो आणि तो रचनाला आवाज देत पाणी द्यायला सांगतो. रचना पाणी घेऊन येते आणि त्याला द्यायला लागते. तेव्हाच अचानक सुनीता तिच्या खोलीतून बाहेर येते आणि मुद्दाम तिच्या नवऱ्यासमोर रचनाला म्हणते की, रचना, हे काय आहे? तुम्ही कुठून खरेदी करत आहात? एवढा पैसा तुमच्याकडे आला कुठून? लालची नजरेने सुनीता तिच्या सुंदर सूटकडे पाहत म्हणाली. रचना थोडी दूरच उभी होती आणि आता तिला समजले होते की तो सूट तिला परत मिळणार नाही. बघा ना, ही आपले नक्कीच पैसे चोरत असणार, म्हणूनच तिने इतका महागडा आणि सुंदर सूट घेतला आहे. आणि माझे नशीब तर पहा, तेच ते फाटलेले कपडे घालायची वेळ येते माझ्यावर. मलाही असाच महागडा सूट हवा आहे. सुनीता हातातील कपडे खाली फेकून मोठ्या आवाजात बोलू लागली. इकडे संजय कधी त्या सूटकडे तर कधी रचनाकडे बघत होता. अचानक त्याला राग आला. त्याने पुढे जाऊन आपली बहीण रचना हिच्या गालावर जोरात चापट मारली आणि म्हणाला, तुझा भाऊ आपल्या उदरनिर्वाहासाठी दिवसरात्र काम करतोय आणि तू इकडे महागडे कपडे विकत घेत आहे. आणि हे पैसे तुझ्याकडे आले कुठून? तुला पैसे चोरताना लाज नाही का वाटली? आणि मग त्याने तो सूट उचलला आणि सुनीताच्या दिशेने फेकला आणि म्हणाला, हे घे, आता माझं डोकं खाणं बंद कर. तेव्हा सुनीताने डोळ्यातून काढलेले खोटे खोटे अश्रू पुसले आणि हसायला लागली. दुसरीकडे भाऊ आणि वहिनीच्या या वागण्याने रचना आतून पूर्ण तुटून गेली होती. ती पळत तिच्या खोलीत गेली आणि रडू लागली. आज तिचे आईवडील हयात असते तर हे वागणे तिच्यासोबत झाले नसते. आज तिला तिच्या आईवडिलांची खूप आठवण येत होती. तिच्या आयुष्यात कधी चांगले दिवस येतील की नाही याचा विचार करत करत ती कधी झोपी गेली हे तिलाच नाही कळले. सकाळी उठल्यावर गाव होळीच्या जल्लोषाने भरून गेले होते. तेव्हा रचनाचा रचना तिचा जुना सूट घालून तयार होते आणि तिचा नवीन सूट घालून सुनीता बाहेर येते. तेव्हा अचानक रचना समोरचे दृश्य पाहून आश्चर्यचकित होते, कारण त्यांच्या उघड्या दारातून काही लोक आत येत होते आणि तेच लोक होते ज्यांनी आधी रचनाचे नाते आणले होते. अशा देखण्या तरुणीला भेटायला आज तो मुलगाही त्यांच्यासोबत आला होता. हे पाहताच सुनीता जळून राख झाली.
आम्ही पुन्हा एकदा रचनाच्या स्थळासाठी विचारायला आलो आहोत. त्यातील एक जण म्हणाले. एवढी उदात्त आणि चांगली मुलगी आम्हाला कुठेही मिळाली नाही. त्या दिवशी तिने चुकून चहात मीठ टाकले असावे आणि चुका फक्त माणसेच करतात. आज होळीच्या दिवशी आम्ही रचनाचा हात मागायला आलो आहोत. आम्हाला हुंडाही नको आहे. तुमच्या लग्नाचा सर्व खर्च आम्ही स्वतः उचलू. मुलाची आई कावेरी हात जोडून म्हणाली. संजयचे डोळे चमकले. आज ना उद्या लग्न उद्या तिचे लग्न करावेच लागणार होते आणि त्या लग्नाचा खर्च त्याला करावाच लागला असता. पण इथे तर तो खर्च पुढची लोकच करायचे म्हणतात, त्यामुळे त्याचा खर्च वाचणार होता. तो लाख वाईट असेल, पण खरे तर हेच आहे की रचना आपली बहीण आहे आणि तिचं लग्न करण्याची जबाबदारी त्याची आहे हे त्याला कुठेतरी कळले होते. त्याने पटकन नात्याला हो म्हटलं. बाहेर उभी असलेली सुनीता मात्र पाणी पाणी झालं. ती पटकन आत आली. काय करत आहात? या नात्याला होकार दिला तर घरची कामे कोण करणार? तिने संजयला नम्र शब्दात सांगितले. तेव्हा संजयने तिला गप्प राहण्याचा इशारा केला. आज रचनाचा तिच्या नशिबावर विश्वास बसत नव्हता. संजयने आठवड्याभरानंतर तिचे लग्न निश्चित केले. सुनीताने वारंवार नकार देऊनही संजय राजी झाला नाही आणि आनंदाने बहिणीशी लग्न करून तिला निरोप दिला. ती जाण्याच्या वेळी सुनीता मात्र आतून खूप तडफडू लागली होती. पहिलं म्हणजे तिचं लग्न इतक्या मोठ्या घरात झालं आणि दुसरं म्हणजे तिला सासरच्या मंडळीकडून इतकं सोनं मिळालं. तिला वाटलं नव्हतं की तिचं लग्न एवढ्या मोठ्या घरात होईल म्हणून. रचना, तू एवढ्या मोठ्या घरात लग्न झाल्यामुळे खूप खुश आहे ना? लवकरच याचा घटस्फोट नाही केला तर माझं नाव सुनीता नाही, असे मनातच बडबडत सुनीता मागे वळाली आणि मागे वळताच तिचा पाय तिथे पडलेल्या पाण्यावर पडून ती धडाम करून खाली पडली. संजय घाबरला आणि तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये धावला. पण आज सुनीताला तिच्या वाईट कर्माची शिक्षा भोगायची वेळ आली होती. ती खाली पडल्यामुळे तिच्या बाळाचा गर्भ गर्भपणातच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. हे ऐकून संजय आतून पूर्ण तुटून गेला. सुनीता शुद्धीवर आल्यावर तिला ही बातमी कळाली तेव्हा ती ढसाढसा रडायला लागली. आज तिला तिची चूक कळत होती. रचनाला छळण्याच्या नादात तिने स्वतःला कसं उद्ध्वस्त केलं हे तिला कळले होते. पण असं म्हटलं जातं की तुम्ही जे पेराल तेच उगवते. आज सुनीताला तिच्या कृत्याची शिक्षा झाली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.